फाफळ्यांचा नादच नाही हो. माझं लायसन्स जप्त करून घेते.
ते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. तर आता आपण जस्ट लोकेशन काय आपली घाटकोपर मध्ये आम्ही आणि इथून आपण चाललोय मरीन ड्राईव्हला. आपण व्हेकल मध्ये आपण आहे चार जण, आई शपथ. तर आम्ही आता चाललोय मरीन ड्राईव्हला आणि तुमच्या भावाकडे मोबाईल दुसरा असल्या कारणाने स्टोरेज कमी खूप, त्यामुळे मी काय आधीचे काही ब्लॉग घेतले नाही. तुम्ही आपले up
updated
to date राहा आपल्या इंस्टाग्राम पेजवर, लवकरच नवीन नवीन ब्लॉग येणार आहे. तर आम्ही आहे चार जण आणि निघालोय मरीन ड्राईव्हला. Let's enjoy the music.
किंवा असं पण.
रूपान देखणी सुपारी चिकनी 16 वसरलं.
मला भूतांनी पछाडलं.
तर मित्रांनो, आपला आत्ताच कॉल झाला होता आपल्या भावाबरोबर. तर तो सध्या रायगड ट्रॅव्हल म्हणजे ट्रॅव्हलच करून राहिलाय, एकदम फिरून राहिलाय, ट्रॅव्हलिंग एक्सप्लोरिंग एकदम ओके मध्ये. तर त्याचा तो आत्ता आला होता ताज हॉटेल शेजारी आणि आपण पण तिकडेच चाललेलो आहे. आपला कॉल झाला होता, तर आपण भेटू शकतो. आमचा ड्रायव्हर मध्येच फोन घेत असतोय, त्यासाठी दोन शब्द होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी.
आता काय बोलू आम्ही, आता कसं आहे ते ड्रायव्हिंग करतोय.
आणि वरून फोन पण यूज करताय ड्रायव्हिंग करत असताना. तर मित्रांनो,
नाही, खूप चुकीचं आहे,
तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें.
हा, हे खूप चुकीचं आहे.
खूप चुकीचं आहे. चुकीचं असं म्हणजे म्हणता येतं चुकीचं आहे, म्हणजे तुम्ही कुठे टाकू नका, नाहीतर मग हाय.
आता हे टाकणार आहे, तर तुम्ही असं करू नका. फोन खाली ठेवला की गपचित गपचित घेत असतात, अवॉइड करा. ठीक आहे. तर आपण
गाईज, तुम्हाला माझा किस्सा सांगते. मी आणि माझी मैत्रीण आम्ही चाललो होतो मरीन ड्राईव्हला आणि फर्स्ट टाइम मी बुलेटवरती चालली होती आणि हाच रस्ता होता तो. आणि मला काय फारसं माहित नाही इकडचं, मी गेले या रस्त्याने. नंतर मला कळालं की या रस्त्याने फक्त फोर व्हीलर अलाउड आहे. येताना आली आणि माझ्या मैत्रिणीकडे मॅप दिलेला मी, आणि तुम्हाला माहितीच आहे आता मॅपचं मी काय बोलू शकत नाही. त्या मैत्रिणीने मला हाच रस्ता सांगितला आणि पुढे गेले तर बघते तर काय पोलिसांनी पकडलं. एवढ्या विनवण्या केल्या की गावची ओळख काढली मी. अहो काका जाऊ दे सोडा, तुमच्याच गावची आहे मी. मग तेव्हा त्यांनी कुठे सोडलं नाही तर माझी सुटका नव्हती काय. असा किस्सा होता. म्हणून कधी पण कोणत्याही मैत्रिणीवरती विश्वास ठेवू नका, मॅपच्या बाबतीत सांगते मी.
त्याच्यापेक्षा मॅपवर नका ठेवू ना.
मॅप वरती कसं काय
तर बघा, तुम्ही पण लक्ष द्या, जानकार बनिये और सतर्क रहिये. प्रत्येक वेळेस सगळे तुमच्याच घरची ओळख निघाल असं नाहीये, तुमच्या गावची ओळख निघेल.
ते कसं जरा स्किल्स असतात,
तिला सोडलं
फापाळ्यांच्या निघतात बर का,
स्किल्स असतात ते ते फक्त
फापळ्यांचे निघतात.
टेरेसच्या माहित नाही आम्हाला.
फापळ्यांसोबतच होतं ते, बाकी कोणासोबत नाही होत, कारण की फापळ्यांपुढे नाद नाही.
कुछ भी कुछ
फाफड्यांचा नादच नाही हो. बाकी काय?
फाफड्यांसाठी एक स्लोगन होऊन जाऊ द्या मग.
ए वेदिका, काय सुचतंय का?
पवित्रा, तुला सुचतंय का?
अचानक काय?
तू शांत बसलेली. अरे बोला.
मी नक्कीच सांगितलं असतं बरं का, पण आता सध्या कसं आहे, मी
काहीच खरं नाही हे फक्त बोलतात. याला काय आठवलं पण नाही, सुचलं पण नाही, काय नाही काय नाही.
<laughs> मी आता सध्या गाडी चालवते म्हणून मी बाकीचा कोणता विचार करत नाही मी.
हो, काही पण कारण काही पण.
आता आम्ही आहोत शिवडीला. इथे दीदीच्या बाजूला दीदीचं हे ऑफिस होतं बरं का इथे.
काय?
वेदिका, हो, शिवडी. गोव्याला जायचं का? लेफ्ट मारल्यावर गोवा आहे बघा, विचार करा.
येऊ नको परत घरी मग.
घरचे मग घरात नाही यायचे किंवा आहे ना.
माझं लायसन्स जप्त करून घेते, बाकी नाही काय करणार.
हा, हे त्यांच्यासाठी जे कमेंट्स मध्ये बोलतील का लायसन नाही, काय नाही, काय नाही हिंडतंय, तर असं काही नाही. लायसन वगैरे सगळं ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर आहे, क्लिअर एकदम ओके.
मी 99 क्लिअर्ड आणि आम्ही त्याशिवाय बाहेर नाही निघत.
हा.
अच्छा, त्याशिवाय बाहेर नाही निघत. हा, काय आलं काय?
गाईज, मी एकदा एक स्कॅम केलेला आहे. मी अंडर 18 गाडी चालवलेली आहे बुलेट, ते पण
बस बस बस, असं काही नाहीये. हे सगळं ती उगाच कंटेंट साठी सांगते. काही जाऊ द्या.
तर हा, अशा प्रकारे झाकवलेलं आहे बात को.
ती मला वाचवते. गाईज, फक्त 9 किलोमीटर, लगेच पोहोचलो.
आणि मी माझ्या भावाला भेटेल आणि माझा पहिला तर हेतू असेल का मोबाईल एक्सचेंज करून घ्यावा, कारण या मोबाईल मध्ये स्टोरेज प्रॉब्लेम खूप आहे.
त्याचा
तर त्यासाठी मी ब्लॉग नव्हतो शूट करत, नाही तर मी घरून निघाल्यापासून तर पुन्हा घरी रिटर्न जाण्यापर्यंत सगळे ब्लॉग रेकॉर्ड केला असता. बट काय, जो गलत आहे वही चलत आहे.
मजबुरी थी.
बट गावापासून इकडे आल्यानंतर वेगळंच वातावरण असतंय. काय बिल्डिंग, काय झाडी, काय रोड, काय गाड्या, समजा कसं एकदम.
ओके मध्ये.
अरे, मागले काय बोलतेच नाही. थोडस कंटेंट द्या रे, थोडस.
शिकतोय आता, शिकवत.
काय कंटेंट नाही देते मुली. तर जाऊ दे, आता यांना रोड मध्ये गेलो का उतरून देऊ.
भेंडी 100 गेले, 100, 120. उगाच ते मला दिसत नाही.
तर आता हा आमचे नातेवाईक ब्लॉग बघत असतील तर नका बघू, हा पार्ट स्किप करा.
नका बघू, नका बघू. नातेवाईकांनी नका बघू.
तोंडावर बोलतोय आपण त्यांच्या.
सॉरी गाईज, असं नव्हतं म्हणायचं मला, पण ठीक आहे, चलता है.
ठीक आहे, ठीक आहे. आता हा लगातार आम्ही 5 मिनिटं शूट केलेला आहे आणि I think so माझं स्टोरेज फुल भरले.
सो आम्ही इथेच आमची दोन शब्द थांबवतो.
आणि मरीन ड्राईव्हला पोहोचलो का तोपर्यंत मी स्टोरेज साफ करतो. ठीक आहे.